प्राध्यापकांनी परीक्षेच्या कामावर बहिष्कार टाकल्याने विद्यार्थी आणि पालकवर्ग मोठ्या प्रमाणात चिंतेत होता. पण आता जरी प्राध्यापकांनी बहिष्कार टाकला असला तरी विद्यापीठ मात्र उत्तरपत्रिका तपासणीसाठी सज्ज असल्याचं विद्यापीठाकडून सांगण्यात आलंय. परीक्षेनंतर 45 दिवसात निकाल जाहीर करणं बंधनकारक असल्याने विद्यापीठाने वेगाने तयारी केली आहे. अध्यापकांच्या आंदोलनाचा परिणाम निकालावर होऊ नये यासाठी प्रशासकीय स्तरावरील अधिकारी जादा वेळ काम करत आहेत. अन्न हे पूर्ण परब्रह्म, संत परंपरेने दिलेली ही शिकवण, त्याच मार्गाचा अवलंब करत काही जण अन्नदान करू पाहतात. सध्याची दुष्काळी परिस्थिती पाहता आपण या दुष्काळग्रस्त बांधवांना काहीतरी मदत करावी याच उद्देशाने दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना केवळ 10 रुपयात एक वेळचं जेवण देण्याची व्यवस्था केली आहे अखिल मंडई मंडळाने.
अन्न हे पूर्ण परब्रह्म, आम्हाला संत परंपरेने ही शिकवण दिली. त्याच मार्गाचा अवलंब करत काही जण अन्नदान करू पाहतात. सध्याची दुष्काळी परिस्थिती पाहता आपण या दुष्काळग्रस्त बांधवांना काहीतरी मदत करावी या हेतून अखिल मंडई मंडळाकडून दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी केवळ 10 रुपयात एका वेळच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. 1972 सालच्या दुष्काळात देखील दुष्काळग्रस्त श्रमजीवीसाठी विनामूल्य भोजन व्यवस्था करण्यात आली होती. त्यानंतर 19 नोव्हेंबर 1974 साली इंदिरा गांधीजींच्या जन्मदिनी केवळ 50 पैशामध्ये झुणका भाकरीची व्यवस्था केली होती. अशा सुमारे 40 वर्षापासून अन्नदान करत समाजाच्या उपकाराची अल्पशी परतफेड करताना हे अखिल मंडई मंडळ दिसत आहे.
या संदर्भात नगरपालिका, तहसीलदार यांना सूचना देण्यात आल्या आहेत. पालिकेच्या हद्दीत यापूर्वीच या विषयाची अंमलबजावणी झाली आहे. नगरपालिकेच्या हद्दीतही या संदर्भातील अंमलबजावणी सुरू करावी अशा सूचना देण्यात आल्या आहेत. मोठ्या प्रमाणावर बांधकामे सुरू आहेत, त्याकरिता पाणीपुरवठा योजनेतील पाण्याचा वापर होऊ नये. या संदर्भात बांधकाम व्यावसायिकांच्या संघटनांबरोबरही बैठक झाली आहे. त्यांनाही आवाहन करण्यात आले आहे. जर सूचना देऊनही पिण्याच्या पाण्याचा वापर होत असेल तर अशा बांधकामांवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले असल्याचं जिल्हाधिकारी विकास देशमुख यांनी सांगितलं.
आपण पुराण कथेत मैत्री नात्याबद्दलच्या बऱ्याच कथा ऐकत आलोय. काही जण मैत्रीसाठी सर्वस्व पणाला लावताना सुद्धा पाहिले. मयूर बारगजे हा आपला मित्र कर्करोगाने त्रस्त आहे. त्याच्या उपचारासाठी लागणारी रक्कम गोळा करण्याच्या उद्देशाने तब्बल 50 तासांपेक्षा जास्त वेळ मुष्टिप्रहार करण्याचा उपक्रम 12 एप्रिल रोजी सुरुवात केली होती सिद्धू क्षेत्रियाने. आज त्या जागतिक उपक्रमाचा शेवटचा दिवस. पुराणात मैत्रीच्या नात्याबद्दल बरंच काही लिहिलं आहे. मित्रासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सर्वस्वी मदतीसाठी धावून गेल्याच्या बऱ्याच ऐकीव कथा आहेत. पण तितकी प्रामाणिक आणि त्यागी भावना आज वर्तमानात जिवंत आहे का, हा एक प्रश्न. याचं उत्तर दडलंय संभाजी उद्यानात चाललेल्या जागतिक विक्रमाच्या मागे. मयूरला रक्ताचा कर्करोग झाल्याने बोन मॅरो ट्रान्सप्लांटचा उपचार करण्याची गरज आहे. 20 लाख रुपयांचा हा खर्च बारगजे कुटुंबियांना करणं शक्य नाही. मग यासाठी धावून आलाय जिवलग मित्र सिद्धू. या अगोदर एकूण 3 जागतिक विक्रम ज्याच्या नावावर आहेत असा हा सिद्धू मित्राच्या मदतीसाठी सलग 50 तासांपेक्षा जास्त वेळ मुष्टिप्रहार करून एक नवीन विक्रम करणार आहे. या त्याच्या विक्रमाला शुक्रवारी 12 एप्रिल रोजी 11 वाजता सुरुवात झाली. मित्रमंडळीच्या प्रोत्साहनाने काउंट डाऊन सुरू झालं. सिद्धू एक एक प्रहार करत आहे, डोळ्यात मयूरच्या आयुष्याची स्वप्न रंगवत.
पुणे शहरात 30 लाखाहून अधिक नागरिक राहतात. एवढ्या मोठ्या लोकसंख्येचं शहर पाहता या शहरातील सर्वसामान्य नागरिक PMPML ने प्रवास तर करतोच, पण सांगायचे झाल्यास एवढी मोठी लोकसंख्या असणाऱ्या शहरात 30 लाखाहून अधिक टू व्हीलर, फोर व्हीलर वाहने आहेत.
तर यामध्ये 40,000हून अधिक रिक्षाही आहेत. ज्याप्रमाणे नागरिक स्वतःच्या खाजगी वाहनांनी प्रवास करतात, पण तसंच काही जण PMPLनेही प्रवास करतात. या सर्वांचा विचार करायचा झाल्यास एखाद्या ठिकाणी लवकर जाण्यास रिक्षानेही नागरिक प्रवास करताना दिसतात. ज्या प्रकारे नागरिक शहरात प्रवास करतात त्यात नागरिकांना रिक्षाची मोलाची साथ लाभते. पण गेल्या काही दिवसात रिक्षाचालक आणि प्रवाशांमध्ये भांडणाचे प्रसंग आपणास नजरेस पडताना दिसतात. कधी सुटे पैसे, मीटरचे जादा पैसे, मीटरमध्ये चुका आणि रिक्षाचालक कधी कधी तर भाडेही नाकारतात. या अशा विविध समस्यांवर प्रशासनाने योग्य ती पावले उचलली आहेत. पण सर्वोच्च न्यायालयाने 30 एप्रिलपर्यंत शहरातील सर्व रिक्षांना इलेक्ट्रॉनिक बसवणे सक्तीचे केले आहे. याच पार्श्वभूमीवर मंगळवारी RTO विभागानं 38 रिक्षा जप्त केल्या आहेत, तर 68 रिक्षांना नोटिसा बजावल्या आहेत. तर शहरात 45,000 परवानाधारक रिक्षा चालक आहेत. त्यापैकी आतापर्यंत 25,000 रिक्षा चालकांनी इलेक्ट्रॉनिक मीटर बसवले आहेत.
चालू इमारतीची किंवा पूर्णत्वास गेलेल्या बांधकामाची माहिती जाणून बुजून दडविली जाते आणि कर चुकविला जातो. तसेच निवासी जागेचा वापर बिगर निवासी म्हणून केला जातो. असे आढळल्यास अशा प्रकारची माहिती देण्यासाठी महापालिकेने हेल्पलाईन सुरू केले असून माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवण्यात येणार आहे. भोगवटा पत्र न घेता अनधिकृतरित्या वापर होत असल्यास निवासी जागेचा वापर बिगर निवासी म्हणून होत आहे असे निदर्शनास आल्यास SMS करून सांगू शकता. सांगणाऱ्याचं नाव गुप्त ठेवण्याची हमीही देण्यात आली आहे. मोबाईल क्रमांक 8308841085, 8308841086, 8308841087. स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर SMS करून माहिती देऊ शकता. आपला नंबर गुप्त ठेवला जाईल.
राज्यावर दुष्काळाने गंभीर स्वरूप घेतलं आहे. राज्यातील विविध भागात दुष्काळाचे परिणाम पाहावयास मिळताना दिसत आहे. पाणी नाही म्हणून शेतकरी त्यांची जनावरं विकताना दिसत आहेत, तर गावाकडे काही काम नाही म्हणून शेतकरी शहराकडे कामासाठी वळताना दिसत आहेत. तर काही ठिकाणी 15-15 दिवसांनी एकदा पाणी मिळतं, तर काही ठिकाणी 2-2, 3-3 मैल जाऊन पाणी आणावे लागते. याच पार्श्वभूमीवर पुणे शहरातील बापूसाहेब गुंड हे पुणे शहरात राज्यातील विविध भागात वेगवेगळे प्रश्न हाती घेऊन नागरिकांमध्ये प्रबोधनाचं काम करताना दिसतात. तर ते शहरातील विविध ठिकाणी सर्वांना विविध संदेश असणारी पत्रके वाटतात. तर त्यांनी विविध कामे केल्याने पुणे महानगरपालिका आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना गौरवले आहे.
तर ते गेल्या 2012 पासून राज्यातील पाणी प्रश्नाविषयी प्रबोधनाचं काम करतात. राज्यातील दुष्काळाची परिस्थिती पाहता शहरातील दानशूर व्यक्ती आणि मंडळांनी राज्यातील दुष्काळग्रस्त भागातील गावांना टँकरने पाणीपुरवठा करण्याचे आवाहन बापूसाहेब गुंड यांनी केले आहे. बापूसाहेब गुंड यांनी दुष्काळ भागातील अनुभवही यावेळी सांगितले.
बेदरकारपणे गाडी चालवून 9 जणांचा बळी घेत 27 जणांना जखमी करत 40हून अधिक वाहनांचं नुकसान केलेल्या माथेफिरू एसटी चालक संतोष मानेला पुणे सेशन कोर्टाने 8 एप्रिल रोजी फाशीची शिक्षा सुनावली आहे.
माथेफिरू ST driver Santosh मानेनं बेदरकारपणे गाडी चालवून हाहाकार माजवला होता. यामुळे 9 जणांना आपला जीव गमवावा लागला होता. अनेक जण जखमी झाले होते आणि अनेक वाहनांचं नुकसान झालं होतं. पुणे सेशन्स कोर्टाने दिलेल्या निर्णयामुळे निश्चितच त्या निष्पाप जीवांना न्याय मिळाल्याचं बोललं जात आहे.
अमय प्रकाशन मार्फत प्रकाशित होत असलेल्या या पुस्तकाचे मूळ लेखक आहेत TCSचे व्हाईस चेअरमॅन S Ramdorai. मूळ इंग्रजी भाषेत असलेल्या या पुस्तकाचा मराठी अनुवाद केला आहे सुवर्णा बेडेकर यांनी. क्रॉसवर्ड मध्ये हा प्रकाशन सोहळा साध्या पद्धतीत पार पडला. संप म्हणजे ग्राहकांना वेठीस धरणं. संप करून न्याय मिळत नसतो, तर तो न्यायालयातून घ्यायचा असतो, असे म्हणत पुणे शहरातील सहकारी बँकांनी बंदास विरोध दर्शविला आणि बँक व्यवहार चालूच ठेवला. बंद पुकारण्यासंदर्भात असणारी मतांतरे आणि कारणेही न्यायप्रविष्ट असताना बंद पुकारणे योग्य नाही, कारण बंद पुकारून हक्क मिळत नसतो, तर तो न्यायालयातून घ्यायचा असतो, असं म्हणत पुणे शहरातील सहकारी बँकांनी या बंदास तीव्र विरोध करत बँक व्यवहार चालूच ठेवले आहेत. जिल्ह्यात दरवर्षी सरासरी 49,700 हेक्टर क्षेत्र हे गहू पेरणीचं असतं, पण सध्या मात्र केवळ 29,350 हेक्टर क्षेत्र एवढीच पेरणी झाली आहे. त्यामुळे रोजच्या आहारातील चपाती आता महागणार का असा प्रश्न पडला आहे. कालवा समितीने रब्बी हंगामाची आवर्तने कमी केल्याने शेतकऱ्यांनी गव्हाचे क्षेत्र कमी केले. पाण्याच्या कमतरतेमुळे क्षेत्राबरोबरच उत्पादनात 30% घट झाली आहे. गव्हाबरोबरच तांदळाच्या उत्पादनातही घट झाली असल्याचं दिसून येत आहे. सिटी this week मध्ये आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच वेळी. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा Next Generation News.